माहेरला यायची खुशी माझ्यापेक्षा मुलांना जास्त असते. आता भाव करायचं म्हणून कितीही चालले. शोधतोय का काय? वहिनींचं काय चाललंय या? एक म्हणलं मी तिकडून जाणार भाव करायला, या म्हणलं इकडून.
आम्ही आपलं बोलतोय आणि ह्यो भाव करतोय या.
कोण
आधी
आधी मामी काय म्हणते त्या, मी आताच सुरू केलंय आल्यानंतर.
होय अगं बाई.
वरती वाट बघून बघून गेलो घरी आणि आता आपलं सकाळी लगेच गावली गाडी, लगेच आलो.
सकाळी अजून लवकर निघाला तर अजून लवकर आला.
नाही ती ऑन इलेक्शन ड्युटीचीच होती गाडी.
तुम्हाला थंडी वाजायला नाही काय?
वा वा वाजत होती तर.
थंडी वाजत नाही का काय? गाड्या पेट्रोल आला नाही तर काय?
काय कुठे गेली?
आई बाई.
आणि ते पुढे आणि आम्ही मागं असतो का नाही तरी आम्हाला पैसे मागतात.
होय.
अ गुडियो, काय काय बघितलं माथेरानला? होय
दरी बघितली, दरी दरी बघूनच चक्कर आली. लय मोठी दरी आहे.
गुडियो, कधी आला माघारी?
झाडू मारते.
झाड मारत चाललाय.
शनिवारी आला बघा.
शनिवारी आले, शनिवारी. आज कोण आहे?
शनिवारी
कुठे कुठे? मसरांच्याकडे गेलेली, मसरांच्याकडे गेलेली. डालो काय कुठे या?
कॉफी
काय काय बघितलं माथेरानला?
कपडे घेऊन आले दाखवले बघा.
आंघोळ करायला गेलेली का निघाली या? होय. हो गं बाई गो, पाद्याची चालली यायला.
आहे का
आईपेक्षा उंच झाली,
आहे का नाही?
उंची ना.
फक्त गाठपुरी अजून उंची वाढ.
हो, करायचं चाललंय आता.
तिची केस कापले ते का?
सगळे एकत्र बसले तिकडे नाही नाश्ता करायला. वरचा काय कोंबडा बघू.
बस की का तू पण कुठे?
गुड्डी नाही, वैष्णवी कुणीकडे गेली ती?
वैष्णव कुठे गेली?
तिच्या बरोबर गेली असेल.
काहीतरी आणायला गेली.
आम्ही चहा आणि करंजी आणि शंकरपाळी खाऊन आलेलो.
घेवडा.
लय वाटतं. बाबा वैरण टाकून आली तिकडं. सांगितलंच का नाही? सांगितलंच का नाही?
गुड्डी आणि वैष्णवी आले का? मोटर बंद करायला
बाबा गावलाच नाही कुठे येते काय माहित.
काय
काय माहिती. होय, बसा नाश्ता करायला. वालगेवडा वालगेवडा आणि चपाती.
बिजी आहे होय ती. येणार का?
काय शेरगाव आहे ना.
गाड्यात वहिनींची शॉपिंग.
हा, वहिनींची शॉपिंग <laughs> मुंबईची. काय काय खरेदी केल्या मुंबईला.
हा कलर लय भारी आहे ना.
मस्त वाटतं.
हे कोणाला आणलं या?
तो टाकला कलर वाईट आहे.
डॉलीला आणि गुड्डीला ना.
हा, पण असाच आहे तो दुसरा दिलेला.
छान आहे हा, छान आहे, मस्तच आहे.
आहे ना?
डॉलीला गुड्डीचा.
हा, म्हणून त्यांना एक
हा गुड्डीला घेतला ना, छान आहे ह्यो पण ड्रेस.
मी नाही रात्री व्हिडिओ केला.
नाही, मुलींना ग असलंच बरं वाटतं. ती लॉंगमध्ये ना
ते कसं लॉंग मध्ये नकोच म्हणते त्या.
नकोच म्हणते ते घालायला, टोचतंय टोचतंय करते त्या.
कार्यक्रमला
टी शर्ट बघा, इथं 150-200 ला येते.
हो, भारी आहे टी शर्ट.
लय भारी आहे.
हो.
इथं 150ला जोडी घेतली, 200 रुपये दिलं.
माऊ वहिनींची खरेदी मुंबईची. हा, तीच
हा.
असं चार घेतलं, चार टी शर्टचं 300 दिलं.
त्यातले कपडे. चहा सांगायचा तरी
ह्या डॉलीनं घातलेलं ती दोन आणि ह्या गुडीचा दुसरा नेव्ही ब्लू मध्ये.
होय. 150ला जोडी मिळाली म्हणजे चांगलं मिळाले हो मग. हे पण मिळाले 150ला जोडी.
ही टॉप कितीला असतील?
ते एक टॉप कितीला असेल बघ.
हा एक किती?
आपल्या इथं कसं घेईल असं मिळते ते कसं.
तो हे टॉप कितीला असेल?
हा एक.
असलं काय तर नाही.
आपलं दोन टॉप मला, दोन टॉप सुजाला.
आईनं काय केलं होतं ग? मिसमॅच.
सुजाने ड्रेस आणायला माझे 500 आणि तिचे 500 असे मिळून 1000 रुपये दिलेले.
केलंय का?
जुडी लावली आहे का?
जोडी लावल्या,
आईनं जोडी लावलं.
घ्या कोणता पण.
जोडी लावल्या जोडी.
छान आहे ते, खरंच की छान आहे ते कपडे.
छान असतंय ना?
खाली ठेवलाय बघा ना रात्री.
हा, छान वाटतं या.
आता जॅकेट
हो, इकडे ये.
ही काय घरापाशीच आहे.
हा, छान वाटणार ते. हो, डेली यूजला पण चांगलं आहे ते.
बघितले.
हा हा.
ही घेताना ही पॅन्ट आणि खालची डॉलीची घातलेली अशातले
प्लाझो आहे, प्लाझो.
भारी आहे की 150 रुपयाला जोडी म्हणल्यावर रेग्युलर वापरायला.
हीच कपडे मी घेतले की मग
रेग्युलरला बरं आहे ना, असलं खराब होत नाही लवकर.
नाही होत.
हो, असलं खराब होत नाही लवकर आणि कापड पण चांगलं आहे या.
कॉटन. मला मम्मी
ड्रेस आहे का? छान आहे.
कुठे उभी राहिली
तिला बस. तिला
वर घे की जरा.
डाल्याला जरा मोठं होत असेल का नाही?
हा
घातला नाही तिने अजून?
ए, गळ्यापाशी बटन.
तिने अजून नाही का घातला?
उंचीला पुरला तरी बास आहे, लॉंग आहे ना, लांब असतं वन पीस.
नंतर हो.
नंतर पण बसू शकतो मोठे झाले तरी.
हां, बस ना. उंची वाढली की. गुड्डी, हां, आता दबकं खायचं सगळ्यांनी. हां, किती किती आणले ड्रेस तेवढं दबकं.
बघा की 2 1 3 3.
कबा कबा कबा. याला हात लाव.
हां, हात लावायचा. ही कलर वेगळा आहे, छान आहे, लाईट कलर आहे.
स्किन कलरचा भारी दिसतोय.
छान आहे ते.
बघ सगळी छान म्हणते ते.
का तिला नाही आवडत?
तिला नाही आवडला.
फक्त मळवायचं नाही,
मळू नका हो.
मग दोघे एक्सचेंज करा, छान दिसतंय.
फक्त मळवायचं नाही. कुठे पण पार्टी वेअरला छान आहे ड्रेस.
पण आठ दोन बदलून घालू शकते का नाही दोघे एकमेकीच?
हो, घालू शकत. मी नाही तिचा घालला. अगं बाई, माझ्या वहिनी.
तिचा घालला नाही ना
मी पण पाहिजे.
या पेंट ह्याच्यावर ही वडणी छान दिसणार.
भारी आहे.
याच्यावर.
अरे, ही छान दिसणार आहे ड्रेस पूर्ण घातल्यानंतर.
कॉन्ट्रास्ट आहे.
अगं गुड्डे,
वन साइड ओढणी
गुड्डी
त्या ह्याच्यावर हे असं लय भारी दिसणार.
घेतली की भारी दिसणार.
छान दिसणार आहे.
ओके, ह्याच्या अशी ओढणी घेते या ड्रेस वरती आहे का नाही?
हो, छान दिसणार आहे.
अशी ओढणी घेते ती वन साइड.
वन साइड.
छान दिसणार.
आणि
ही 200ला दिली.
मग बरं आहे का नाही?
200ला म्हणले स्वप्नालीनं
200ला आता साधी ती 200.
अरे 200
दोन घेतले यातले.
मावशी, मला काय वाटतं माहिती का?
200 कमी केलं.
200ला साधी ती आता.
मामीने घेतले.
बरं आहे की, छान आहे.
मला काय वाटतंय, आपल्या इथे दुकानदार मुंबईमधनं सगळं घेऊन आपल्या इथे विकते.
ते दुसरे होते की असं
तिकडूनच मला आणते ती ग सगळं.
मावशाचं 400 लिहिलंय, हे
वर्क केलेलं होतं तसं,
हा
200ला घेणार, 400ला विकणार.
पण म्हणलं नको तसं.
छान वाटतोय हो.
हे धुतलं तर ह्याला टेन्शन नाही.
डबल बेड हो, त्यात नाही काय.
भरपूर खरेदी केली बाबा नो.
पॅन्ट लय भारी.
सुट्टीचं काय चाललंय चिलीपिल्यांचं बघा, नुसतं गाणं चाललंय या, डान्स काय चाललंय. रस्त्याची कामं काय माहिती कधी येणार ते सगळी. पिया गेली.
दाखवलं की
रस्त्याची कामं ते अजून चालूच आहेत.
चांगले
रस्ता झाल्यानंतर नंतर वेगळं दिसणार ना ग.
हे जावा, गर्दी नाही.
आम्ही नाचत बस.
नाचत बसलेलाच होय. खाली खाली हो आलो की.
गोड करून आला.
बघा पोट ठेवून आलो आम्ही. बघितलं किती जेवायचंच नाही, आधी घेते पाणी ना.
एक एक ग्लास घ्या.
ए विनू नाही,
बाबा सारखा.
अगं, सारखं कसं पडत दुखतं?
काही खाल्लं.
कांदा लागतो पहिला वैष्णवीला का नाही जेवाय बसायच्या आधी.
कांदा लिंबू दे बाळा थोडा. कांदा लिंबू दे.
वाट्यांची गरज आहे. माझा आहे जाऊ दे.
कांदा
तो नाही येणार एवढा. हा, ठेव की.
चावून चावून एक मागं लागलं कोण इकडे, मी तोडून देते. मग भाकरी घ्या.
कालवा नाही येणार. एवढ्याच बाद सगळ्यांनी घेणार. बाकी.
बाळा, भाकरी घ्या दोन.
ओवी काय झोपली का? झोपली ओवी?
आम्ही म्हणलो ओवीला तरी भेटून येऊया.
ओवी झोपली?
गडबडीत गडबड.
झोपली
हो, दोघी ना ग.
हो. ए कधी झोपलेली ग तू?
होय, ती तिथे जाऊन आता लोळून आली ग ती. नाही येत बाय का आगाला झोपायला गेली तर झोप नाही येत.
झोपायला गेली, मस्तीच करून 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 म्हणलं बाई मला काम तरी होऊ दे मग.
कधी तू झोपलेली ग? होय
ए, मतदान करून आली तू?
कुणाला ग?
आली.
कुणाला शिक्का दिला? कुणाला?
कुणाला दिले शिक्का पण? इनू चाचाला. आणि अण्णा कशाला शिक्का दिला?
कसा दिला?
देऊन आलीस का तू?
असं शिक्का देऊन आलीस होय.
तुझा शिक्का घेतला का पण त्यांनी?
त्यांनी घेतला.
घेतला तुझा शिक्का?
कपाळ कपाळ घेते सगळे.
खाल्ल्याची होय. हसतंय कसं मारे.
अयो, गाजलं बघ.
कपाळावर शिक्का मारायचा होय. पण आपला अण्णा चाचा आणि विनू चाचा उभा राहिलाय का?
किती लाजत्या.
होय.
अण्णा काका दिला, नंतर ऍड केला तिनं. सुरुवातीला विनू काकाच म्हणत होती.
का बरं?
काय माहित? ती आल्याला भाऊजीच भेटले वाटतं काल तिला.
डोळ्यात घालते ती.
विनू भाऊजी भेटले वाटतं आल्या आल्या. ती मग आई म्हणल्या मला दादाला आली बघ.
आपटली आणि तुझ्या पायावर नाही आपटली.
फरशीला पटली. पायावर नाही,
होय. मला काय बडबडते काय माहिती.
पायावर पडली फरशी.
तुला लागलं का ग बाळा?
होय.
तू लढलीस नाही?
लागलं
नाही रडली का?
काय काय?
तू लागल्यावर रडत नाही, तू जॉबला गेली की मग रडते.
अगं बाई, होय.
होय, अगं बाय ग.
मम्मीची आठवण येते का मग? हो. मम्मा नसते का तेव्हा?
मम्मा काय घेऊन येते ग?
निसळे. होय. ते बाबा नीट भाषा आम्ही थांबवलं.
आम्ही जॉब. हा.
झोपती होय.
झोपती आणि जेवतीस का तू? काय खाती तू? चपाती भात तू खाती का?
सगळं खाते बघा.
गहू खात जा नको, चपाती खात जा काय.
हातात.
हाताने खाते का? नाही होय, मग कोण? नाही होय. अगं बया, बोलणं कसं आहे मी मोठी झाली नाही.
अगं बाय, तू कधी मोठी व्हायचीस ग खायला? होय. अरे पण खायचीस तू हातानं. अगं बाय ग, पण पोटासाठी खायचं असतं ग हातानं. हं?
माझा मम्मा काय?
मम्मा पिती तू? मम्मा पिल्यावर काय होतं?
आता मोठी झाली ना?
आता तू आता नाही म्हणते ग तुझी.
मोठी झाली ना?
वेळेनुसार सोयीनुसार मोठी होती ती, सोयीनुसार मोठी होती.
तेच की. हा?
होय होय.
बाळा, मम्मा पिल्यावर काय होतं सांग? मम्मा पिल्यावर काय होतं? उष्णता होती.
होय.
हा, मग नाही पित आता.
बाय गं.
डॉक्टरनं सांगितलं प्यायच्या नाही.
मग तू चपाती खाते का आता? खाते ना? भातू खाते का?
भोंगा करून हाय का नाही?
खायच्या काय हातानं खायच्या काय बाळा?
खाते का? खात होती कुठेतरी?
हा, हातानं खायचं,
नाही नाही, असंच रडत रडतच.
तेच की. रडून गाणं असतं तिथं जेवण.
हातानं खायचं बाळा. काय पिल्लू?
हम्म.
जॉबला गेल्यानंतर आपण हातानं खायचं.
हम्म.
हा, खायचं, हातानं खायचं. मम्मी जॉबला गेल्यानंतर ना का मन खायचं असतं बाबांनो, खायचं असतं.
तिथं एकच ठेका ते बी सणा.
<laughs> सातारला आता येते आता.
ते
आता बंदूक
ठेवा.
कोण आले, कोण आले, कोण आले?
ओवी काय म्हणते?
चहा दूध गरम करशील.
दूध हो झालं करू. काय म्हणजे आहे तशी बरी कमवत नाही.
कसं ती मोठी आहे ती घरी इथलं. मम्मीला बंदूक.
त्या का?
ओवीच्या पिती का ओवी?
त्या झोपा.
ओवीला तर बंदूक मिळाल्या का नाही ओवी?
अरे वा, फोटो काढायला आवडतं ना तुला?
फोटो फोटोकडे, फोटोकडे आपला फोटोकडे नाही.
असं असं पोज कशी?
माझ्याकडे कुठं बघ लहानपणीचा फोटो. म्हणजे गाडी भेटायची का आम्हाला?
Bye bye.
Bye bye. चला किती का तुला पडला? बाय. 6:30 पोचलं पाहिजे. लय 5 5 5:30 पर्यंत.
चालते, चल बाय बाय.
Bye bye.
चला <laughs> बाय बाय.
ठीक आहे मामा, ठीक आहे मामा, या ना.
मम्मीला कर बाय बाय.
जाणं दीदी हाय.
<laughs> Bye bye.
Bye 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 bye.
<laughs> चला ये चला. वैष्णवी, वैष्णवी चला. डॉली गुडी बाय बाय. ओवी तिला मोबाईल मिळाला, तिला मोबाईल दिला मग. ओवी दिने झाले आता बसले घेत.
शानी
Bye bye.
सगळे.
बारशाला तर या. <laughs> तो पप्पा डेबडतच आहे की हो, तो डेबडतच आहे. <laughs> अरे चला की. ए आईकडे दे बाळा, आईकडे दे. Bye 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 bye. हो हो पडशीला. Bye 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 bye.
दुसरी पिशवी.
Varad पकडून बसा. घरी माघारी का नाही वडापमधून.
बस बस बस.
हो बस बस बस.
नदी
वर
बंद कर. ब्रेक लावणार आहे.
बघ की कसं दिसतोय.
छान दिसतोय, पण मोबाईल नीट पकड. गाडी अशी त्यामुळे.